श्री स्वामी समर्थ श्रोते हो, फळांचा व्यवसाय आणि त्यात माझे मिस्टर घरी नाही. अचानकच माझ्या घरामध्ये चोर आले आणि चौरंगावरती गुरुचरित्राची पोथी मात्र तेवढी होती. श्री स्वामी समर्थ श्रोते हो, Krupa Chatra Swami YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या स्वामी सेवेकऱ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे आणि तुमचा जो प्रतिसाद मिळतोय त्यासाठी सर्वांचे खूप खूप स्वामीमय धन्यवाद. तर श्रोते हो, आजच्या ताईंचा अनुभव खरंच खूप वेगळा आहे. रोजचेच अनुभव वेगळेच असतात, कारण प्रत्येकाला प्रचिती ही वेगवेगळी येत असते. तर आजचाही अनुभव ताईंचा खरंच खूप मनाला भावणारा आणि एक आपण कोणत्या ह्याच्यातून स्वामी सेवा करायला लागतो आणि स्वामी आपल्याला कसे भेटायला येतात आणि आपल्याला संकटातून कसे तारतात, आजच्या अनुभवातून आपल्याला कळणार आहे. तर आजचा अनुभव आपण सुरू करण्या अगोदर जर तुम्ही अजूनही आपलं Krupa Chatra Swami YouTube channel जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर करा आणि बेल आयकॉनचं बटनही प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन छान छान अनुभव तुम्हाला रोज ऐकायला मिळतील. तर चला वेळ न घालवता आजच्या आपल्या खूप छान अनुभवाला आपण सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार मुजरा करून आजच्या आपल्या खूप छान सुंदर व्हिडिओला आपण सुरुवात करत आहोत. ताई म्हणतात, श्री स्वामी समर्थ सर्वांना आणि महाराजांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि माझा नमस्कार. ताई म्हणतात, मला स्वामी काय मला माहिती नव्हते, पण माझ्या ज्या चुलत सासूबाई आहेत त्यांनी मला बऱ्याच वेळा मला सांगितलं की तुझ्या घरामध्ये सतत काही ना काही कटकटी चालू असतात, तुझ्या मिस्टरांचा स्वभाव थोडासा तापट आहे, मुलंही चिडचिड करतात, रागराग करतात, तर तू थोडीफार कधीतरी स्वामी सेवा तुला वेळ मिळेल तशी तू सुरुवात कर, पण स्वामी सेवेला लाग. मग असंच एखाद्या वेळेला आमच्या घरामध्ये असं खूप कडाक्याचं भांडण झालं आमच्या दोघांमध्ये आणि मग मी निर्णय घेतला की नाही, माझ्या चुलत सासूबाई जे सांगतायत ते मी आता ऐकणार आणि स्वामी सेवेला मी लागणार. आणि मी त्यांच्याकडून सगळी माहिती काढली, मी स्वामी सेवेला लागले आणि करता करता हळूहळू स्वामी महाराजांची सेवा मी करायला लागले. आणि करता करता खरंच घरातलं वातावरण थोडं थोडं का होईना पण ते बदलत चाललेलं होतं, हे मला जाणवत होतं. आणि मग एके दिवशी मी असा निर्णय घेतला, कारण आमच्या इथं जवळच एक मठ आहे, तर त्या मठामध्ये स्वामी गुरु महाराजांच्या जे काही पुण्यतिथी असते, जे काही असतं त्या निमित्तानं किंवा दत्त जयंती निमित्तानं तिथं पारायणं होत असतात. गुरुपौर्णिमा असो काही असो त्या निमित्ताने पारणं पारायणं होत असतात. तर मग मीही निर्णय घेतला की मी पण पारायण करावं. मग आता मी याची सगळी माहिती केंद्रात तर ऐकलेलीच होती मठात, पण मी घरी आल्यानंतर माझ्या चुलत सासूबाईंना मी परत पुन्हा विचारलं की आई मला सांगाल का तुम्ही माहिती काकू? तर माझ्या आई काकूबाई ज्या आहेत त्या मला हो म्हटल्या. त्या बोलल्या तू कर तर खरी सगळी तयारी तर कर, मी करते तुला मदत.
मग मी गुरुचरित्राचं पारायण लावलं आणि गुरुचरित्राचं पारायण लावलेलं असतानाच मला ना दुसऱ्या दिवशी असं म्हणजे माझ्या मनात असं आलं, की महाराज आता मनोभावे तर तुमची सेवा करते आहे, पण माझ्या घरी तुम्ही कधी जेवायला याल का हो? माझं एवढं भाग्य आहेत का? तर अ, खरंच हा एवढाच शब्द मी महाराजांना बोलले आणि नेमकं झालं काय त्या दिवशी, की माझे मिस्टर नेमके त्या दिवशी ते घरी होते आणि आमचा फळांचा व्यवसाय आहे. ते रोज सकाळी पाच वाजता निघून जातात. पण त्या दिवशी काही फळं व्यवस्थित मिळालेली नव्हती म्हणून त्यांनी माल भरलाच नव्हता आणि ते घरी होते. तर अ, खिडकीतून एक बाबा येताना मला दिसले. तर अ, ते बाबा म्हणाले, "ए पोरी, मला काही असेल भाकरचा तुकडा तर मला खायला देते का?" आता ते उंच धिप्पाड आणि म्हणजे शेंदुरी कलरची म्हणजेच नारंगी कलरसारखीच त्यांनी अ, हे लुंगी घातलेली होती आणि त्या याच्यामध्ये ते माझ्या घरी आले. त्यांच्याजवळ काहीच नव्हतं. त्यांच्याजवळ फक्त एक आपल्या खापरसारखा खापरासारखा दिसणारा एक काळ्या-काळ्या याचा असा लांबोळा एक हे होता आणि एक चिमटा होता. बस ह्याच एवढ्याच गोष्टी त्यांच्या हातामध्ये होत्या. मग मी म्हटलं, माझे मिस्टर मला खिडकीतून कसे म्हणता, "अगं ते बाबांना काही खायला वगैरे लागत असेल तर विचार त्यांना." मग मी म्हटलं, "बाबा जेवता का तुम्ही? तुम्हाला जेवायला हवंय का?" तर म्हटले, "हो पोरी, म्हणूनच मी तुला आवाज द्यायला आलो, की मला काहीतरी खायला दे." मग अ, मी म्हटलं, "बरं बाबा." मग भाजी-पोळी आहे म्हटलं, "बाबा चालेल ना तुम्हाला? तू जे काही आणशील ते मी खाणार." असं ते बाबा म्हटले. आणि मी त्यांना पोळी के देऊ केल्या दोन, तर म्हटले, "नाही, मला दोन नको, मला एकच पोळी दे." मग ती एक पोळी घेतली आणि त्या पोळीतलेही दोन तुकडे केले. एका पोळीचे दोन तुकडे केले आणि त्यात अर् म्हणजे दोन तुकडे केले, अर्ध्या तुकड्यातला एक छोटासा तुकडा गाईला दिला आणि एक छोटासा जो तुकडा होता तो मला म्हटले, "हा कावळ्यांना नाही तर चिमण्यांना याचा भुगा करून टाकून दे." आता तर त्यांनी सांगितलं तसं तर मी ते केलं आणि जे अर्धी पोळी होती ती अर्धी पोळी मात्र त्यांनी खाल्ली. आणि मग मी म्हटलं, "बाबा अजून काही हवं आहे का?" तर म्हटले, "नाही पोरी, मला बसू दे इथं." मग मी बाहेर अंगणातच माझे जे काही कपडे धुवायचं जे आहे तिथं मी कपडे धुवायला लागले. माझे मिस्टर घरात होते. मग असंच बोलता-बोलता मी विचारलं, म्हटलं, "काय बाबा कुठून आले तुम्ही आणि इकडे कसे काय आले तुम्ही?" तर मला म्हटले, "अगं पोरी, मला यायचं होतं, पण ना आम्ही तीन भाऊ आहेत. आम्ही तीन भाऊ आहोत. तर माझे दोन भाऊ निघून गेलेले आहेत आणि मी माझ्या आईची सेवा करायला मी इथं राहिलेलो आहे. माझी आई पण सारखी आजारी असते. मग तिच्याकडेही कोणीतरी बघायला पाहिजे ना." तर असं मला ते बाबा म्हणाले आणि क- थोडा वेळ अजून काही गप्पा मारल्या आणि निघून गेले. मला फक्त एवढं जाताना बोलले, "पोरी सुखी राहा, तुझ्या सगळ्या इच्छा काही ज्या असतील त्या लवकरच पूर्ण होतील." आता मी म्हटलं रोजचं काही कोणी न कोणी येत असतं म्हणून मग मी त्या गोष्टीकडे तेवढं लक्ष दिलं नाही. मग मी दुसऱ्या दिवशी मी शेताकडे गेले. मग शेतामध्ये गेली पारायण झालेलं होतं. मग मी शेताकडे गेले आणि माझ्या ज्या आई काकू आहेत त्यांना मी सांगायला लागले, की "आई काकू, अशी-अशी व्यक्ती आली होती." तर त्या मला खूप ओरडल्या, "काय गं, तू वेडी आहेस का? तुला कळालं नाही का? साक्षात स्वामी तुला भेटायला आले होते. तूच बोलली होती ना." म्हणजे मी त्यांना सगळी हकीकत सांगितली, की मी महाराजांना पारायण चालू करायच्या अगोदर किंवा माझ्या मनात नंतर आलं, की खरंच माझं एवढं भाग्य आहे का, की माझ्या घरी स्वामी जेवायला येतील? आणि नेमकं तसंच झालं दुसऱ्या दिवशी जी मी घटना सांगितली ती. तर अ, माझ्या आई काकूबाई ज्या आहेत त्या मला ओरडू लागल्या. मला म्हणू लागल्या, "अगं येडे, तू ओळखलं नाही, तुला साक्षात महाराज दर्शन द्यायला आले होते. तीन जण म्हणजे कोण तुझ्या लक्षात आलं का?" तर मी म्हटलं, "नाही." तर मी म्हटलं, "अगं तीन म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश. ते तुला बोलले ना तीन भाऊ, ते तीन भाऊ हे होते आणि शिव आणि ब्रह्मा हे निघून गेलेले होते आणि जे विष्णू होते, जे की आपले दत्त महाराजांचा अवतार आहे, ते माता अनुसुयेची सेवा करण्यासाठी घरी थांबले होते. ते तुझ्या दारात भिक्षा मागायला आलेले होते. ते स्वामी होते." मला त्या दिवशी खूप, खूप म्हणजे खूप रडायला आलं आणि मी म्हटलं, "बघा ना आई काकू, माझं दुर्भाग्य केवढं की मी त्यांना नमस्कारही केला नाही." पण एवढं मात्र मनाला समाधान होतं, की मी म्हटलं आणि महाराज माझ्या घरी खरोखर जेवायला आले, याचं मला जाणीव झाली. मग त्या दिवशी तर मी म्हणजे खूप म्हणजे मनाला कोसलं, पण मी म्हटलं, "नाही, आपण पारायण लावलेलं आहे. आपण आनंदाने सगळं काही पारायण आपण पार पाडूया." मग अ, दुसऱ्या दिवशी परत काय झालं की माझे मिस्टर जो आमचा फळांचा व्यवसाय आहे, त्यासाठी ते सकाळीच लवकर अ, निघून गेलेले होते आणि मला बोलले होते, की "मी आज रात्रीच्या याला काही मी घरी येणार नाही. मी आता उद्याच्याच दिवशी मी दुपारी घरी येणार. कारण मला माल घेण्यासाठी अजून दुसरीकडे जायचं आहे." मग मी म्हटलं, "ठीक आहे, काही हरकत नाही." मग अ, बाजूला माझ्या चुलत सासूबाईंचं म्हणजे माझ्या काकूबाईंचं अ, आई काकूबाईंचं घर आहे आणि त्यांचं आहे आणि आमचं आहे. असे आमची घरं आहेत. तर मग रात्रीची वेळ होती, एक दीड वाजेच्या वेळेला आमचा दरवाजा कोणीतरी जोरजोरात ठोकू लागला. तर मी खूप घाबरले त्यावेळेला, की एवढ्या रात्रीच्या वेळेला कोण आलं असावं बरं माझ्या घरामध्ये? आणि मला आवाज पण देत होतो कोणीतरी बाहेरून, "दार उघडा, दार उघडा, दार उघडा." मी घाबरले तर होतेच. मग मी माझ्या मोठ्या मुलाला म्हणजे आम्ही झोपलेलो होतो आणि बेडरूममध्ये झोपलेलो होतो. माझा छोटा मुलगा, मी आणि म्हणजे मला दोन मुलं, एक मोठा, छोटा आणि मी, आम्ही तिघं जण बेडवरती झोपलो होतो. मग मा त्या आवाजाने माझा मोठाही मुलगा उठून गेला. मग मला बोलला, "आई, कोणीतरी आवाज देतंय गं." मग मी म्हटलं, "बेटा शांत हो, तू किचनमध्ये जा, मी येतेच." मग मी दरवाजा उघडला आणि मी पण किचनमध्ये निघून गेले. पण याचं भान मी विसरून गेले, की माझ्या बेडरूममध्ये माझा छोटा मुलगा झोपलेला आहे आणि हॉलमध्ये मी लावलेलं होतं गुरुचरित्राच्या पारायणाची पोथी माझी मात्र तिथं होती. तर अ, मला हे एवढं जाणवलं, की आपल्या घरात चोर आला. तेवढ्यातच मी लगेच माझ्या अ, चुलत सासऱ्यांना फोन केला, की "बाबा, इथं ना आपल्या घरामध्ये काका चोर आलेले आहेत, तुम्ही लवकरच या." तर अ, म्हणजे तो जो चोर होता तो चोर माझ्या छोट्या मुलाला हातामध्ये जो सुरी चाकू होता त्याचा धाक दाखवून तो त्याला म्हणत होता, "बोलू नको, आवाज करू नको," असा तो म्हणत होता. पण तो बोलेल तेवढ्यातच माझे जे चुलत सासरे होते ते धाडकन दिशी दरवाजा दरवाजाला त्यांनी पाय मारला आणि ते आतमध्ये आले आणि बोलले, "कोण आहे रे?" तर तेवढ्यातच तो खिडकीच्या ह्याच्यातून त्याला रस्ता दिसला आणि तो तिथून पळत निघून गेला आणि शेताकडे निघाला. म्हणजे आमच्या घराच्या मागच्या बाजूला शेत आहेत सगळे, तर तो तिकडे निघून गेला. मी खूप घाबरलेली होती आणि मला धास्तीही बसलेली होती. तर मी रडू लागले. तर माझे चुलत सासरे बोलले, "पोरी रडू नको, गेला तो चोर आणि आम्ही आता इथंच तुझ्याजवळच झोपणार, कारण काही घाबरू नको. तुझी काकू आणि मी आम्ही इथंच तुमच्याजवळ झोपतो. हा कुठं गेलेला आहे? म्हणजे माझे मिस्टर कुठं गेले आहे?" असं ते मला बोलले. मग मी त्यांना सांगितलं, की "बाबा फळाची गाडी अ, भरण्यासाठी ते गेलेले आहेत. मला बोलले होते, आज रात्री मी काही येणार नाही. मी उद्याच्याच दिवशी दुपारी येणार." मग मला बोलले, "फोन लाव त्याला." मग मी फोन लावला आणि मी त्यांना सांगितलं, म्हटलं, "अहो, असं-असं आपल्या घरामध्ये घडलं." तर मला बोलले, "अगं मला तर आताच थोडा वेळ म्हणजे मला संध्याकाळच्या वेळेलाच मला फोन आला होता काकांच्या मुलाचा, की अरे, आज तुमच्या घरामध्ये चोरी होणार आहे, तर तू थोडासा सावध राहा." तर मी माझ्या माझ्या फळाच्या याच्या गोष्टीमध्ये मला त्या गोष्टीची मला असं वाटलं, की हा काहीतरी मजाक-मस्ती करत असेल, असं मला वाटलं. म्हणून म्हणे मी त्या गोष्टीकडे काही लक्ष दिलं नाही. पण म्हणे बघ ही गोष्ट खरी होती. मग मी माझ्या अ, म्हणजे माझे चुलत दीर पण आलेले होते. मग मी त्यांना पण विचारलं, म्हटलं, "तुम्ही फोन केला होता का यांना?" तर ते बोलले, "नाही वहिनी, तुम्ही वाटलंच तर माझा फोन चेक करून घ्या. मी त्यांना मी भाऊला फोन केलाच नाही." असं ते मला सांगू लागले. मग त्यावेळेला मला सगळं काही म्हणजे कळालेलं होतं, की हे जे काही होतं म्हणजे माझ्या मिस्टरांना सूचितही करण्यात आलेलं होतं, की आज तुझ्या घरामध्ये चोरी होणार आहे, हे पण त्यांना कळालं नव्हतं. कारण आपल्या गुरुचरित्राच्या पोथीची काय ताकद आहे आणि काय अनुभूती आहेत आणि स्वामी महाराज काय आहेत, हे माझ्या अनुभवावरून मी खूप काही अनुभवलेलं आहे. आणि हा माझ्या जीवनातला एवढा प्रचंड आणि एवढा खडतर अनुभव होता, की मी तो कधीच विसरू शकणार नाही. कारण का? तर त्या दिवशी त्या बेडरूममध्ये फक्त माझा छोटा मुलगा होता, त्याच्या हातामध्ये सुरी होती, तर तो काहीही करू शकत होता. पण त्यावेळेला कोणतीच अशी अनर्थ घटना आमच्या घरात घडली नाही. आणि ही सगळी जे काही होती ते माझ्या भोळ्या-भाबड्या स्वामी महाराजांनी करून घेतलेल्या सेवेचं फळ होतं. तर अ, मला खूप काही त्यातून मला मिळालं आणि महाराजांचेही आशीर्वाद भरभरून मिळाले, हेच मी म्हणणार. आणि मी तुम्हालाही सगळ्यांना सांगणार, की सेवा करा, सेवेकरी व्हा आणि सेवा करत राहा, निरंतर राहा सेवेमध्ये. खडतर प्रश्न आपल्या आयुष्यात येतात, पण त्याला सामोरे जाण्याची ताकदही स्वामी महाराज देतात. तर कधीच डगमगू नका आणि नेहमी चालत राहा, नामस्मरण करत राहा. इथंच मी माझा अनुभव संपवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, बघा, अनुभव असे असतात.
आपण जरी कितीही म्हटलं ना, मला स्वामी सेवा करायची नाही, कोण ते बुवा, आपण आजवरच्या बऱ्याच अनुभवांमध्ये आपल्या ऐकलेलं आहेत की बरेच असे जण असतात की त्यांना म्हणजे स्वामी सेवेत ते असतात, पण त्यांना त्यांचं अजून अस्तित्व कळालेच नसतं. आणि बरेच असेही असतात की जे अनोळखी असतात, पण त्यांना लगेच अनुभव येत असतात. कारण हे तीच लोकं असतात जी पूर्वजन्मापासून स्वामींच्या सानिध्यात असतात आणि त्यांना स्वामी सेवा ही त्यांच्याकडून स्वामी वेळ आल्यानंतर करून घेत असतात. तर श्रोते हो, खूप छान आणि सुंदर असा अंगाला काटे आणणारा अनुभव होता ताईंचा. तर स्वामी महाराज नक्की सदैव त्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करून घेत राहो आणि स्वामी ही सेवा त्यांच्याकडून करून घेत राहो, हीच आपण स्वामीचरणी प्रार्थना करूया आणि आपल्या आजच्या कथेला, सेवेला इथंच पूर्णविराम देऊया. तत्पूर्वी जर तुम्ही अजूनही आपल्या कृपाछत्र स्वामी यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल, बेल आयकॉनचं बटन प्रेस केलं नसेल, नवीन सदस्य असाल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा. आणि हो, डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम लिंक, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, ती नक्कीच जॉईन करा आणि तिथंही तुमचे जर छान छान असे अनुभव असतील तर ते तुम्ही मांडू शकता, आपल्या चॅनलवरती सांगू शकता. तर चला श्रोते हो, आजची केलेली सगळी सेवा स्वामीचरणी अर्पण करूया. पुन्हा नवीन एका विषयासोबत, कथेसोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.